नमस्कार मित्रांनो, विधान परिषदेवर आमदारकीची संधी देऊन ताईंचा वनवास संपलाय. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार, कोणाचा उमेदवार पडणार हे पण आपण बघणार आहोत. विधान परिषदेवर अखेर पंकजा मुंडेंना भाजपने संधी दिली आहे, पण विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे नेमकी कुणाचा उमेदवार पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपनं पाच उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यात पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे त्यांची आमदारकी निश्चित झाली. मात्र महाविकास आघाडीने तीन उमेदवार दिल्याने आता एक उमेदवार कोणाचा पडणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. महायुतीच्या वाट्याला नऊ जागा येत असून भाजपच्या कोट्यातून सर्व पाचही उमेदवार भाजपने जाहीर केले आहेत. त्यात पंकजा मुंडेंचं पहिलं नाव आहे. पंकजा मुंडे, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत यांना पुन्हा एकदा भाजपनं आपल्या कोठ्यातून संधी दिली आहे. विशेष म्हणजे पंकजा मुंडेंच्या नावाकडे नजरा होत्या आणि पंकजांना विधान परिषदेवर आमदारकीची संधी देऊन राजकीय वनवास संपवला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये प्रीतम मुंडेंचं तिकीट कापून पंकजा मुंडे यांना मैदानात उतरलं होतं. पण पंकजा यांचं लोकसभेत शरद पवार गटाचा बजरंग सोनवणे पराभव केला. मात्र आता त्यांचा विधान परिषदेवर आमदारकीचा मार्ग मोकळा झाला आहे. शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून दोन दोन उमेदवार दिले जाणार आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिंदेच्या शिवसेनेकडून नीलम गोऱ्हे आणि भावना गवळींना संधी मिळाली हे निश्चित झालं आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती आहे. शिवाजीराव गर्जेंच्या नावावर रोहित पवारांनी जोरदार टीका केली आहे. महाविकास आघाडीचा विचार केला तर शरद पवारांनी राष्ट्रवादी शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा देणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मिलिंद नार्वेकर आणि काँग्रेसचं प्रजा सावंतांना उमेदवारी दिली आहे. विधानसभाच्या आमदारांच्या संख्याबळावर अकरा जागांसाठी बारा उमेदवार झालेले, त्यामुळे निवडणूक होणार हे निश्चित आहे. आता कोणाचा उमेदवार पडणार हे पाहावं लागणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.